नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 717 क्विंटल, जास्तीत दर 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,222 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 1500 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये.